T V ten महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टी व्ही टेन महाराष्ट्र. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
कवठेमहांकाळ तालुक्याच्या पूर्व भागातील ढालगाव कदमवाडी परिसरात बिबट्या वावरत असल्याच्या चर्चेने ग्रामस्थांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्री ढालगाव नागज रस्त्यावरील नागझरी वस्तीवरील एका कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला असून तो जखमी झाला, तर एक कुत्रा गायब आहे. आठ दिवसापूर्वी ढालगाव कदमवाडी रस्त्यालगतच्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी शोधमोहीम राबवत बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. रात्री ढालगाव नागज रस्त्यालगत असलेल्या नागझरी वस्तीजवळ बिबट्या आढळून आला असल्याचे सांगण्यात आले आहे. प्रतिनिधी T V ten Maharashtra Samrat.